त्या नीच अवलादीचा जो इसम आहे, ज्या इसमानं बाबासाहेबांच्या समोरील असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करून तमाम या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये आज जो उद्रेक निर्माण झालेला आहे आणि जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो अघोरी प्रकार त्या नराधाम अवलादीच्या त्या नराधामानं जो केलेला आहे, त्या नराधामाचा आम्ही तमाम सांगोला या ठिकाणी बुद्ध भीमराज मागासवर्गीय सामाजिक बहुउद्देशीय सामाजिक संघटना असेल, त्याचबरोबर सांगोला शहरातील तमाम सर्व बहुजन बांधव असतील, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं 2 वर्षे 11 महिने 17 दिवसाचा प्रदीर्घ काळ घालून या देशाचं महान असं संविधान लिहिलं. हे संविधान सर्वसमावेशक असणाऱ्या इथल्या SC, ST, OBC, NT, VJNT, minorities आणि तमाम सगळ्या बहुजनांना या ठिकाणी न्याय आणि अधिकारामध्ये समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफणार आहे. परंतु या संविधानाची तोडफोड करून संविधान न मानणं अशाच्या पाठीमागं त्याचा बोलवता धनी तरी कोण आहे, अशांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. आणि अशा अशा या बुळग्या आणि या नीच अवलादीच्या या ठिकाणी नराधम अवलादीच्या या ठिकाणी नालायकाला कठोरातली कठोर म्हणजे त्याच्यावरती या ठिकाणी राष्ट्रद्रोहाचा या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी आम्ही मागणी करतो. आमचा संयम आता या ठिकाणी सुटलेला आहे. जोपर्यंत या ठिकाणी अशा पद्धतीनं फडणवीस सरकारनं आणि त्या असणाऱ्या या ठिकाणी प्रधानमंत्री त्यांच्या या ठिकाणी असणाऱ्या शासनानं जर याची गंभीरतेने नाही दखल घेतली तर भविष्य काळामध्ये जनता ही सार्वभौम आहे. जनतेला या ठिकाणी संविधानानं अधिकार दिलेले आहेत. जर आमच्या या ठिकाणी असणाऱ्या सहनशीलतेचा जर तुम्ही अंत बघत असाल तर भविष्य काळामध्ये याचे परिणाम या ठिकाणी या नराधामांना भोगावे लागतील, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा या ठिकाणी मी आपणास करून देतो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरील संविधानाच्या प्रतिकृतीचं सोपान पवार नामक या ठिकाणी असणाऱ्या नराधम नीच अवलादीच्या या ठिकाणी इस्मानं बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून समाजामध्ये तेढ निर्माण होईल, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी करण्याचा अघोरी प्रकार तिथल्या या ठिकाणी नामक या पवारने केलेला आहे. अशा नीच भडव्यांचा आम्ही जाहीर धिक्कार करतो. अशाच्या वरती या ठिकाणी कारवाई झालेलीच आहे, परंतु त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा या ठिकाणी या राज्यामध्ये या देशामध्ये जे SC, SC, NT, VJT, minorities असा 85% जो बहुजन समाज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान सर्वसमावेशक असणाऱ्या सर्व जाती धर्मासाठी या ठिकाणी हे संविधान लिहिलेलं आहे. इथल्या असणाऱ्या गोरगरिबांच्या, वंचितांच्या, उपेक्षितांच्या व्यथा बाबासाहेबांनी संविधानामध्ये मांडलेल्या आहेत. इथं असणाऱ्या पर्यावरणपूरक असणाऱ्या झाडावरती नव्हे तर इथल्या असणाऱ्या किडा मुंगींना सुद्धा बाबासाहेबांनी समतेच्या एका धाग्यामध्ये खरं तर गुंफलेलं आहे. हे एवढं मोठं या ठिकाणी संविधान हे राष्ट्रग्रंथ आहे. बाबासाहेबांनी लिहिलेला हा राष्ट्रग्रंथ खऱ्या अर्थानं इथल्या असणाऱ्या सर्व समावेशक असणाऱ्या सर्व जाती धर्माचा तो महान असा या ठिकाणी ग्रंथ आहे. आणि अशांच्या वरती चाल करणं, अशांच्या वरती या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्याची तोडफोड करणं आणि तमाम बहुजनांच्या भावना दुखवण्याचा अघोरी प्रकार करण्याचा हा जो किळसवाणा प्रकार इथं असणाऱ्या या संतोष पवार नामक या ठिकाणी माते फिरून ज्या नराधम अवलादीच्या नीच माणसानं हे जे कृत्य केलेलं आहे, या कृत्याचा आम्ही या ठिकाणी तमाम सांगोला शहरातील बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संघटना असेल, तमाम आमच्या सर्व मुस्लिम बांधव असतील, आमचे होलार बांधव असतील, आमचे मातंग बांधव असतील, आमच्या या ठिकाणी खऱ्या रामोशी बांधव असतील, तमाम आमचे मराठा बांधव असतील, तमाम सर्व MIM पक्षातील आमचे सर्व कार्यकर्ते असतील, अशा सर्व बहुजन समाजातल्या कार्यकर्त्याच्या वतीनं या घटनेचा तीव्र शब्दात धिक्कार करून संबंधितावर या ठिकाणी कठोरातले कठोर राष्ट्रद्रोहाचा त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचं निवेदन आम्ही तुम्हाला देत आहोत. आमच्या या मागणीचा या ठिकाणी आपण या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक विचार करावा, अन्यथा आम्हाला या ठिकाणी इथं राज्यामध्येच काय पण देशा पातळीमध्ये सुद्धा बहुसंख्येने या ठिकाणी सर्वसमावेशक असणाऱ्या संविधानवादी सर्व या ठिकाणी बहुजन बांधवांना बरोबर घेऊन या ठिकाणी निकराची मोठी लढाई भविष्य काळामध्ये आम्हाला लढावं लागेल, अशा पद्धतीचा सुद्धा इशारा मी या ठिकाणी देतो.
आवाज खालती आहे. ते करतच नाही.
पश्चिम महाराष्ट्रात तर एक नंबर आवाज बोल.
ना निवेदन घेतलेलं आहे. पुढे काय कारवाई असेल तर आम्ही वरिष्ठांना कळवून पुढे आपली मागणी फॉरवर्ड करू.